आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे व यशस्वी शिंदे यांची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, महिला कायदा सक्षम झाला पाहिजे. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका पनवेल यांच्या वतीने पनवेल तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रमुख मागणी अशी केली की गुन्हेगारांना तात्काळ फाशी दिली पाहिजे, तरच आमची लाडकी बहीण, लाडकी मुलगी, लाडकी आई महाराष्ट्रामध्ये सुरक्षित राहू शकते, असे शर्मिला राजसाहेब ठाकरे यांनी सांगितले. या अनुषंगाने हा धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी रामदास पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष मनसे, संदेश ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष, जितेंद्र पाटील, पश्चिम जिल्हा अध्यक्ष रायगड, आदिती सोनार, महिला जिल्हाध्यक्ष, रेखा पवार, तालुका अध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष वर्षा पासवाई व पनवेल उपतालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, विभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फास्ट ट्रॅक चालू करा, चालू करा, चालू करा. फास्ट ट्रॅक लागू करा, लागू करा, लागू करा. फास्ट ट्रॅक लागू करा, लागू करा, लागू करा.
महिलांचा कायदा सक्षम करा, सक्षम करा. या नराधमाला फाशी झालीच.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. एक नारा दिल से,
मन से, मन से.
एक नारा दिल से,
मन से, मन से.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. महिला सक्षम
कायदा लागू करा. शक्ती कायदा
अरे फाशी द्या, फाशी द्या, बलात्कारांना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
बलात्कारांना फाशी द्या.
फास्ट ट्रॅक फास्ट ट्रॅक लागू करा,
लागू करा,
लागू करा. अरे फाशी द्या, फाशी द्या, बलात्कारांना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
बलात्कारांना फाशी द्या.
फास्ट ट्रॅक फास्ट ट्रॅक
लागू करा,
लागू करा, लागू करा.
जय महाराष्ट्र. ही जी निर्घृण हत्या महिलांची जी झालेली आहे उरण आणि कोपरखैरणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये, तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही, वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने 48 तास फक्त द्यावे, सूट द्यावी, तर अशा नराधमांना, जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस ठेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे. आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी. राजसाहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देतो का 48 फक्त तास फक्त महाराष्ट्र पोलीसला सूट द्यावी, 48 तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस, एवढंच मी फक्त सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.
स्त्रीवरनं झालेला आहे. तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं, तर अत्याचार होतो याच्यामुळं घडत असतो. तर मग आता आपल्या इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली यशस्वी शिंदे आणि अक्षता म्हात्रे, अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं, पण यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला अशा या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे असे केसेसला. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल, याच्या अगोदर शक्ती कायदा तर तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.
झालीच पाहिजे.
कायदा सक्षम करा.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.